भाटनगर हा शब्द जरी आता कानावर आला तरी आठवतो तो दिवस, ज्या दिवशी मी इतकं भिलो होतो की मी एक दिवस बेशुद्ध अवस्थेत होतो. नेमकं काय घडलं होतं त्या दिवशी ऐकूया. मी काही वर्षापूर्वी भाटनगर या ठिकाणी राहायला होतो आणि त्याच पिंपरीच्या भाटनगर शेजारून रेल्वे ट्रॅक केलेला होता. पिंपरीला जायचं म्हटलं किंवा स्टेशनला जर जायचं म्हटलं तर आम्हाला त्या ट्रॅकवरून चालत जावं लागायचं. दुसरे अनेक रस्ते होते, पण ट्रॅकवरून गेल्यानंतर आम्हाला तो जवळचा रस्ता असायचा. मग काय, आम्ही रोज त्या रस्त्याने जात असत. एक दिवशी सायंकाळी अशी वेळ आली की आम्ही एका ट्रॅकवरून जात असताना एक मतिमंद मुलगी त्या ट्रॅकवरून चालली होती. गाडीचा हॉर्न वाजत होता. आम्हाला ती मतिमंद असल्याचं जराही वाटलं नाही. आम्ही आमच्या ट्रॅकवर चालत होतो, पण गाडी आणि ती जेव्हा समोरासमोर आली आणि गाडीने तिला उडवून दोन भाग केले. गाडी निघून गेली आणि निघून गेल्याच्या नंतर आमच्यासमोर जे दृश्य होतं ते भयानक होतं, कारण तिची अवस्था इतकी वाईट झाली होती की अक्षरशः तिच्या कमरेवरून गाडी गेलेली होती. कमरेपासून धड वेगळं झालेलं होतं. पायाचा भाग एकीकडं आणि वरचा भाग एकीकडं. इतकी भयावह परिस्थिती इतक्या जवळून मी पहिल्यांदाच पाहत होतो. ही घटना पाहिली. आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर आम्हाला जेवण करायचं होतं, पण ती घटना आमच्या डोळ्यासमोरून जात नव्हती. आईने अनेक वेळा सांगितलं की जेवण करा, जे झालं ते डोक्यातून काढून टाका आणि जेवायला बसा. पण काही केल्या ती घटना माझ्या डोळ्यासमोरून जात नव्हती. कुठेही मन लागत नव्हतं. जेवायला बसलो पण जेवणही जात नव्हतं. शेवटी त्या रात्री मी उपाशी झोपलो. दुसऱ्या दिवशीही अधूनमधून ती गोष्ट लक्षात यायची. हे असं 2-3 दिवस चालू होतं. शेवटी मी ती गोष्ट हळूहळू विसरत गेलो.
पण पुन्हा एक दिवशी सायंकाळी मला त्याच रस्त्याने जायची वेळ आली. रात्रीचे 11 वाजले होते. गावाकडून आमचे काही पाहुणे मंडळी रेल्वे स्टेशनवर आलेले होते. त्यांना आणण्यासाठी मला जायची वेळ आली. मग काय, मी निघालो. किडे किरकिर किरत होती. कसलाही बाकीचा आवाज येत नव्हता. सगळी शांतता पसरलेली होती. मी चालत होतो. दोन वेळा पाठीमागं बघितलं तर माझ्या चपलांचा आवाज मला भीती दाखवत होता. माझ्या पॅन्टला पॅन्ट घासत होती, त्याचाही आवाज मला भीती दाखवत होता. मी पुन्हा पुन्हा मागे वळून पाहायचो, पुन्हा तसंच पुढे चालायला लागायचो. आता जशी जशी त्या मुलीची जी घटना झाली ती जागा जवळ येत होती, तशी तशी माझी जास्त भंबेरी उडत होती. मला काहीही सुचत नव्हतं. मनामध्ये इतकी प्रचंड भीती होती आणि थंडीमध्येही मला घाम फुटलेला होता. कशीबशी हिंमत करून मी तसंच पुढे चालत होतो. त्या घटना ही माझ्यासाठी एक भीतीदायक होती. ती जागा आता जवळजवळ येत होती. माझ्या काळजाचा ठोका वाढत चालला होता. ती जागा आता इतकी जवळ आली की मला त्या ठिकाणी काय करावं हे कळलं नाही आणि मी त्या ठिकाणाहून इतका जोरात पळत सुटलो की पुढे माझा पाय दगडाला आपटून मी चांगलाच तोंडावर पडलो. मात्र पडल्यानंतरही मी पुन्हा उठलो आणि तेवढ्याच वेगानं पळत सुटलो. इतका पळत सुटलो की पुढे गेल्यानंतर एक ब्रिज लागतो. त्या ब्रिजखाली तर अनेक वटवाघुळं असतात. ही भीती आणखी मनात भरली. पुढे स्टेशन आलं आणि कसाबसा लाईट दिसला आणि ते लाईट दिसल्यानंतर काही ठिकाणी पोलीसही मला दिसून आले. ते रेल्वे पोलीस असावेत कदाचित. मी त्यांच्यापर्यंत पोहोचलो आणि पाहुणेही मला दिसले. ही कहाणी माझ्या आयुष्यामध्ये घडलेली आहे आणि ती मी कधीच विसरू शकत नाही.